आज मी तुम्हाला सोळा सोमवारचं उद्यापन दाखवणार आहे, माझं मी करणार आहे ते आज. तर चला पहिल्यांदा तुम्हाला मी दाखवते काय करायचं आहे. हे मी पंचामृत घेतलेलं आहे. पंचामृतने आपण हे लिंग एकदम हे करून घ्यायचं आहे, शुद्ध करून घ्यायचं आहे. बघा, आज मी सोळा सोमवार माझा सोळा पूर्ण झाले माझे हा, आता माझा हा सतरावा आहे. आता आपण हे लिंग स्वच्छ पाण्याने व्यवस्थित हे करून घेऊया आपण. आणि हे मी इथे बाजूला ठेवते आणि हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे आपण. सोळा सोमवारचे उपवास कसे करायचे ते तुम्हाला मी सांगते. पहिली मी तुम्हाला पूजा दाखवते. आज माझं उद्यापन आहे. ते इथे मी तामण ठेवले आपलं. इथे आपलं बेलपत्र आहे. हे बेलपत्र असं ठेवायचं आहे, त्याच्यावर आपलं हे शिवलिंग ठेवायचं आहे. आणि आता आपण पहिल्यांदा शिवलिंगला चंदन लावून घ्यायचं आहे. नंतर भस्म, हळद, कुंकू, गुलाल वगैरे सगळं लावून घ्यायचं आहे. नंतर हे वस्त्र केलं आहे मी, हे वस्त्र घालायचं आहे.
इथे एक मी पानाचा विडा ठेवते. आणि त्याच्या खाली एक रुपया ठेवायचा आहे, एक पैसा. इथेच कुठे ठेवले, हे दूध ठेवले, इथे मी पाणी ठेवलेले. ही पाच फळं आपली. ही पाच फळं ठेवायची आहेत आपले. हे आपलं सोळा सोमवारचं पुस्तक आहे. इथे आपले हा सुपारी म्हणजे आपला गणपती. इथे मी थोडे अक्षदा ठेवलेले आहेत आणि इथे फुले करून गणपतीला अक्षदा अक्षदा ठेवल्या आहेत खाली आणि गणपती ठेवले आहे. इथे फुल घातले, हळदी कुंकू वगैरे घातलेलं आहे इथे मी. तसंच इथे पण मी हळदी कुंकू आणि आपल्या ह्या अक्षदा घालायच्या आहेत. इथे आपलं एक फूल घालायचं आहे. इथे पण मी हे ठेवलेलं आहे, फूल ठेवलेलं आहे आपलं. इथे हे गोड ठेवलेले आहेत पेढे मी. आणि आता पिंडीवर आपण आता हे करायचं आहे, हळद कुंकू घातलेलं आहे, सगळं गुलाल वगैरे घातलेलं आहे. हे काळे तीळ मी इथे घालतीये. ह्या अक्षदा घालायच्या आहेत आपल्या. अक्षदा घालून ही फुलं अशी मी सफेद फुलं हे करायची आहेत. आणि मी आता हे एकशे आठ हे करणार आहे. तर मी ते आपला हा दिवा लावून घेते मी इथे.
तुपाचा दिवा लावून घेते मी इथे. आणि हा इथे आपला कलश ठेवते. कलशला पण हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे आणि फुल व्हायचं आहे इथे. हे बघा, आता मी दिवा लावून घेते. इथे आपला हा तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि मी आता एकशे आठ बेलाची पत्र घेतलेली आहे तिथे मी. तर असं बोलून ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मी सोळा सोमवारचं आहे बघा उद्यापन केलं. मी तुम्हाला सांगितलं कसं काय करायचं आहे ते वगैरे. पहिल्यांदा आपण शिवलिंगाचा अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, नंतर त्याला भस्म, हळद, कुंकू, चंदन, अबीर, गुलाल वगैरे सगळं लावून व्यवस्थित. आणि मग नंतर एकशे आठ मी बेलपत्र वाहिलेली आहेत आणि इथे सफेद फुलं मी हे केलेली आहेत, सफेद फुलं हे करायची आहेत, पाच फळं ठेवलेली आहेत. गोड म्हणून इथे मी पेढे ठेवलेले आहेत. चुरमाचे लाडू करायचे असतात तर करणार आहे मी ते आता, तो नैवेद्य दाखवणार आहे मी तो. आणि इथे आपला हा कलश ठेवलेला आहे. हे सोळा सोमवारचं पुस्तक आहे. हे बघा, ही अशी साधी आणि सोपी सरळ पूजा आहे छानपैकी. हे सगळं मी ते एकत्र घेऊन बसली होती. हे बघा, इथे मी आता कापूर वगैरे लावला आपला आणि छानपैकी मस्तपैकी माझं सोळा सोमवारचं उद्यापन आज झालेलं आहे छानपैकी. आणि आता आपण चुरमाचा लाडू असतात ना त्याचा नैवेद्य दाखवणार आहे.
तर तो तुम्हाला मी दाखवीनच. तर लाडू मी ठेवणार आहे ते देवाला. तर आता मी अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते मी कशी केली, काय केली वगैरे ते. चला, हे बघा इथे आपली मी इथली पण मस्तपैकी अशी पूजा करून घेतलेली आहे बघा, स्वामींची वगैरे देवाऱ्याची, इकडे साईबाबांची पण अशी मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे मी. हे बघा मी बनवले आपले लाडू. मी बोलली होती ना तुम्हाला की चुरमाचे लाडू बनवायचे आहेत मला, तर मी चुरमाचे लाडू बनवून इथे आपला प्रसाद हा चढवलेला आहे. हे बघा. Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी माझे ना सोळा सोमवार होते, तर सोळा सोमवारचं माझं व्रत होतं. तर सोळा सोमवार माझे मागच्या सोमवारीच झाले पूर्ण आणि आज माझा सतरावा सोमवार उद्यापन होतं. तर मी आज उद्यापन केलेलं आहे इथे आपलं. तर मी उद्यापन कसं केलं ते तुम्हाला मी दाखवलं. सुरुवातीची पूजा मी जी केली ना ते तुम्हाला मी दाखवलं. आपलं शिवलिंग मी आणलं होतं, माझ्याकडे नव्हतं, मी पितळेचं घेऊन आली, कारण मी विचारलेलं तर दोघा तिघांना, तर त्यांनी सांगितलेलं की संगमरवरचं घ्यायचं नाही, म्हणजे जे दगडाचं असतं ना ते घ्यायचं नसतं म्हणून, तर पितळेचं घेतलं तरी चालेल. तर म्हटलं मग ठीक आहे, मी पितळेचं घेतलं काल आणि ते शिवलिंग मी पितळेचं घेतलं, काही महाग नाही आहे, दीड दीडशे नाही एकशे ऐंशी रुपयाला मला ते पडलं, छोटंसंच आहे एवढंसं. आणि मी ते घेतलं आणि माझ्याकडे फोटो नव्हता म्हणजे मी मी म्हटलं तर मग मी एक शिवलिंग घेतलं, विचारूनच घेतलं ब्राह्मणाला वगैरे सगळ्यांना विचारूनच मी ते पितळेचं शिवलिंग घेतलं. संगमरवरचं शिवलिंग मी घेतलेलं नाही आहे, कारण बोलतात की घेतलं की ते कोणाला म्हणजे असं हे फलतं नाही फलत, मग ते परत झाडांमध्ये ठेवावं लागतं बाहेर. तर ते बोलले की धातूचं घेतलं तर त्याला काही नसतं, म्हणून मी धातूचं घेतलं, म्हणजे पितळेचं घेतलेलं आहे आपलं. तर माझी मी इथे पूजा वगैरे मी झाली. पहिल्यांदा शिवलिंग घेतलं, त्याला मस्तपैकी मी डेझी डेझी ही मस्ती करते आमची डेझी खूप. त्याला मस्तपैकी मी आपलं हे केलं, आपलं पंचामृतनी मस्तपैकी शिवलिंगाला हे केलं, शुद्ध केलं त्याला आणि नंतर आपलं साध्या पाण्याने हे केलं. बाबू बस इथे गपचूप बघ, ते तिकडे बघ तिकडे बघ. मग साध्या पाण्याने मी स्वच्छ आपलं पाणी असतं ना त्या पाण्याने मी शिवलिंग स्वच्छ हे करून एक धुवून वगैरे पुसून वगैरे मग त्यांची पूजा केली. मग चंदन चंदन घ्यायचं आहे, अबीर घ्यायचा आहे, काळावाला असतो ना, काळा बुका बोलतात तो. परत भस्म घ्यायचा आहे, श भगवान शंकराला भस्म लावतात म्हणून भस्म घेतलेला आहे, चंदन घेतलेलं आहे, हळद कुंकू घेतलेलं आहे आणि गुलाल घेतलेला आहे. हे सगळं एवढं घेतलेलं आहे. आणि अक्षदा घ्यायच्यात, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहेत आपल्याला. मी एकशे आठ बेलपत्र घेतले होते आणि सफेद फुलं घ्यायची आपल्याला आणि पाच फळं घ्यायची आहेत. आणि गणपतीची पहिले सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे म्हणून एक विडा ठेवायचा आहे, त्याच्यावर एक रुपया, सुपारी आणि दुर्वा वगैरे, अक्षता वगैरे, फुल वगैरे टाकून ते ठेवले. पण मी इथे ते पण ठेवलं आहे, विडा पण ठेवला आहे आणि माझ्याकडे गणपतीची पितळेची मूर्ती होती ती पण मी पूजा केली त्याची. आणि म्हणून पेढे मी आणले होते, ते पेढे मी प्रसाद म्हणून ठेवलेले आहे गोड. आणि ह्या उपवासाला चुरम्याचे लाडू करतात, तर चुरम्याचे लाडू करायचे असतात आणि त्याचे तीन भाग करतात. तीन भाग म्हणजे एक देवाला देवाला करतात, एक देवाला देतात, एक आपण ब्रा ह्याला द्यायचं आहे ब्राह्मणाला वगैरे किंवा नाहीतर मग गाईला वगैरे असं द्यायचं आहे. आणि तिसरा जो भाग असतो तो तिसरा भाग येतो आपण घरातल्यांनी म्हणजे वाटून खायचा, तो प्रसाद म्हणून खायचा असतो. तर माझं असं झा मी मंदिरात पण पाच फळं वगैरे नारळ वगैरे आज ठेवला. मंदिरात पण तिथे जाऊन मी पाच फळं नारळ वगैरे पण ठेवलेलं आहे, बेलपत्र वाहिलेली आहे, व्हाईट फुलं वगैरे सगळं, म्हणजे इथे जसं केलं तसं तिकडे मी केलेलं आहे, मंदिरात वगैरे जाऊन करून आली. आणि मग मी घरी येऊन इथे परत असं केलं की तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते की सोळा बोलतात ना, सोळा सोमवार फार कडक असतात, त्याचं उद्यापन कसं करायचं. काही नाही, साधे सिंपल असतात सोमवार आणि एवढं काय हे नसतं की खूप ह्याला लागतं, काही नाही लागत जास्त काय, एवढं पाच फळं लागतात आणि हे जे मी फुलं वगैरे बेलपत्र वगैरे तेच लागतो. आणि कलश ठेवायचा आहे आपण, एक पाच खायची पानं किंवा आंब्याची पानं तुम्ही लावू शकता. मी खा पा खायची पानं लावली, त्याच्यात सुपारी एक पैसा आणि दुर्वा फूल वगैरे हळद कुंकू वगैरे त्या कलशमध्ये टाकले टाकलंय मी. अशा प्रकारे मी ही सगळी पूजा मांडलेली, साधी सिंपल. आणि मी तुम्हाला दाखवली काय काय तिथे लावलेले पूजेला मी. ती मी पूजा केली. नंतर आरती आहे त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये कथा फक्त दोन पानांचीच आहे, सोळा सोमवारची, जास्त नाही आहे. आणि स्तुती वगैरे आहे मागे, ती तुम्ही वाचू शकता आणि ते असं ते वा वाचायचे. नंतर शेवटी आरती आहे, लवलवती विक्राळ ब्रह्मांडी मा, ती एक आरती आहे, ती आरती बोलायची. आणि एकशे आठ वेळा आपण एकशे आठ पानं घेऊन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलत राहायचं आहे आपण, असं मी बोललेली आहे. आणि परत मी एकशे आठ वेळा माळ पण जपलेली आहे. पुस्तक वाचून झाल्यावर मी आरती पण वगैरे सगळं केलेलं आहे. आणि हे निराजल करायचं असतं, ज्या दिवशी उद्यापन असतं ना आपलं, तेव्हा सकाळी उठून स्वच्छ आंघोळ वगैरे करून सगळं लादी बिदी पुसून वगैरे सगळं साफ वगैरे सगळं व्यवस्थित आणि व्हाईट कपडे घालायचे. तर मी बघा व्हाईटच नवीन कुर्ती घातलेली आहे. त्यातले माझ्याकडे दोन होते, एक मी ठेवला होता, तर पूर्ण मी व्हाईट घातला आहे. साडी माझ्याकडे व्हाईट नव्हती म्हणून मी व्हाईट ड्रेस घातलेला आहे हा. तुम्ही व्हाईटच कपडे घाला, पूजा करताना व्हाईट कपडे घालायचे होते, तर मी व्हाईट कपडे घातले. आणि मी मी अशा प्रकारे पूजा व्यवस्थित मस्तपैकी संपन्न केलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर माझी सांगा पूजा आवडली की नाही तुम्हाला ते. तर अशी साधी सोपी आणि सोळा सोमवार करायचे असेल ना तुम्हाला श्रावणात करू शकता. आता मार्गशीर्ष येतो तर तुम्ही मार्गशीर्षमध्ये करू शकता, कुठल्याही शुक्ल पक्षात कर, वैशाखमध्ये करू शकता तुम्ही, म्हणजे चांगले चैत्रमध्ये करू शकता. आता एप्रिलमध्ये येतो, पाच दिवस पाडवा येतो, त्या टायमाला तुम्ही करू शकता. आता मार्गशीर्ष येतो तेव्हा पण तुम्ही स्टार्ट केला तरी चालेल सोमवार. आणि ज्यांना जमत नाही त्यांनी फळ वगैरे, फ्रूट वगैरे, ज्यूस वगैरे काही खाऊन तुम्ही उपवास करू शकता, पण जेवण अन्नग्रहण नाही करायचं त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी खायचं आहे. तसंच मी केलेलं आहे, मी पण तसंच केलेलं आहे. म्हणजे एक फ्रूट वगैरे खायचं संध्याकाळचं बस वगैरे असं केलेलं आहे. पाणी वगैरे प्यायची असं केलेलं आहे मी. एक फ्रूट खाल्लेलं आहे मी, बाकी जेवण वगैरे मी अन्नग्रहण केलेलं नाही अजिबात. मी अन्नग्रहण दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारनंतर, दुपारनंतर म्हणजे आपण चहा वगैरे पितो तेव्हा हे करायचं. म्हणजे मला पूजा वगैरे करून साडे दहा अकरा व्हायचे, मला अकरा साडे अकरा, त्याच्यानंतर मी चहा बिस्किट वगैरे असं करून मी सोमवारचा उपवास असा तोडायची, असं मी केलेलं आहे. जास्त तामझाम नाही आहे. म्हणजे असं बोलतात की निर निर्जला निर्जला करायची काही गरज नाही. देव बोलत नाही आहे की आपण आपलं अंतःकरण हे करून, म्हणजे आपला आत्मा हे करून आपण देवाची पूजा करा, ती देवाला पण आवडणार नाही. म्हणून निर्जला करायचा नाही आहे. निर्जला कशाला करायचा, आपण पाणी पिऊन करू शकतो. आणि ज्यांना नाही जमत, जे औषध वगैरे घेतात त्यांनी फळ फ्रूट वगैरे खाऊन किंवा उपवासाचा फलाहारी असतो खिचडी वगैरे खाऊन केला तरी चालेल. काय काहींची औषधं चालू असतात आणि त्यांना वाटतं की मला सोळा सोमवार करायचे, तर तुम्ही क प-, उपवासाचे पदार्थ खाऊन करू शकता, असं काही नाही आहे. खिचडी वगैरे तुम्ही करून बनवून खाऊ शकता, साबुदाण्याची पेज वगैरे, परत फ्रूट आहेत, ज्यूस आहेत वगैरे काय आहेत ते खाऊ शकता. आणि एक दिवस तर आपण राहू शकतो, असं काही नाही की जेवलंच पाहिजे नाही. आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. माझी म्हणजे मी उपवास केल्याचं कारण माझी एक हे होती इच्छा होती, ती माझी पूर्ण झाली. आणि मी बोलली होती की ती झाली तर मी सोळा सोमवार करेन. आणि मी श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून स्टार्ट केलेले सोमवार, तर माझे आता हे सोमवार पूर्ण झालेले, हे उद्यापन माझं पूर्ण झालेलं आहे. तुम्ही पण असं करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जे कोणी नवीन असतील तर त्या व्हिडिओला लाईक शेअर, ह्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी पण येतात, डेली ब्लॉग येतात. तुम्हाला जर आवडत असेल डेली ब्लॉग तर मला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही लोक कमेंट करत नाही, कमेंट करून सांगा. स्वामींची मी मागे पूजा दाखवलेली, त्याची पण भरपूर मला कमेंट आलेला की तुम्ही कशी केली पूजा ताई, काय केली, तेव्हा पण मी तो एक व्हिडिओ बनवलेला. आणि अजून परत एक आले ते तर एक मी व्हिडिओ बनवीन. आता मला नऊ गुरुवार करायचे आहेत, तर नऊ गुरुवारचा करणार आहे. पहिलं मार्गशीर्ष संपल्यानंतर मी नऊ गुरुवारचं करणार आहे. तेव्हा मी नऊ गुरुवारची पूजा कशी करायची तो पण माझा एक हे होता, संकल्प होता, तो माझा पूर्ण झाला. तर मला ते पण गुरुवार करायचे आहेत. आणि हे सो सोळा सोमवार आपण ज्यावेळेस करतो ना तेव्हा संकल्प करायचा आहे पहिलं पहिल्या सोमवारी. तुम्हाला जर नाही जायला मंदिरात मिळालं ना तर तुम्ही घरी पण असं लिंग असतं, नाही तर मातीचं लिंग बनवून आपण आपल्याकडे तुळ झाड असतं, झाडामध्ये एखाद्या हे करून लिंग बनवून त्याला आपण तिथे पूजा करू शकतो. जर मंदिरात कोणाला जायला नाही मिळालं, लांब मंदिर असेल तर घरातल्या घरात पण आपण ती पूजा करू शकतो. मातीचं लिंग बनवून तुम्ही करू शकता. मी मला दोन तीन दोन तीन सोमवार जायला नाही मिळालं तर मी घरामध्येच माझ्या बाल्कनीमध्ये कुंडी आहे ह्याची सिरॅमिक्सची, त्याच्यामध्येच मी मातीची मातीचं लिंग बनवून मी तिथेच आपली मी पूजा स सोमवारची केलेली आहे. कारण नाही काही कारणास्तव पाऊस जोरात होता, हे होता, त्याच्यामुळे नाही जायला मिळालं. घरात काही अडचणी होत्या त्याच्यामुळे नाही जायला मिळत आपल्याला कधी कधी. का लांब देऊळ असतं, कधी कधी त्या बाराच्या आत बंद होतं, त्यावेळेत आपलं होत नाही. तर मग अशा वेळेस मी घरात दोन तीनदा केले, काही थोडे प्रॉब्लेम होते म्हणून मी घरातच केलेले आहे. आणि काही असं नाही आहे की असं मंदिर सांगितलेलं आहे की आपण घरात पण ते तुळ ह्याच्यामध्ये झाडामध्ये लिंग बनवून आपण तिथे जसे पूजा करतो तसं दूध व्हायचंय, पाणी वगैरे व्हायचंय, हळद कुंकू वगैरे, फुल द्रु फुलं वगैरे आणि बेलपत्र वगैरे वाहून कापूरचं हे कापूर जाळायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायचं आहे, बस एवढंच. घरामध्ये पण तुम्ही ही पूजा करू शकता, असं काही नाही मंदिरातच जायला पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण संकल्प करतो ना, तुम्हाला जर पहिला सोमवार करायचा आहे त्यावेळेस हातात फूल घ्यायचं आहे आणि पाणी करून सोडायचं आहे, बोलायचं आहे, संकल्प करायचा आहे म्हणून मला की तुमचा जो काय संकल्प असेल की बाबा असेल, तुमचे सगळ्यांचे संकल्प वेगळे असतात. मु आज मुली म्हणजे कन्या मुली असतात कुवारी, ते लग्नासाठी वगैरे आणि हे करतात वगैरे, कोण कामासाठी, कोण आजारी असतं, काय असतं त्याच्यासाठी खूप छान आहे हे, फलदायी आहे. आणि हे सोळा सोमवारचं तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला पण बरं वाटेल, शांत वाटेल मन आणि घर पण प्रसन्न वाटतं आपलं. आणि आपल्या खरोखर माझ्या तरी इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. मी आजपर्यंत जे जे काय मागितलं स्वामींकडे म्हणा, हे सोळा सोमवार तर मी पहिले पण खूप केलेले, तेव्हा तर मी निर्लज्ज बोलतात ना, निर्जला बोलतात ना, तसं केलेलं आहे. फक्त रात्री मी पाणी प्यायची आणि खडी साखर खायची तेवढीच, बस एवढे मी केलेले आहेत. पण आता कसं आपल्याला जसं वयाच्या मनाने तसं होत नाही, म्हणून मी एक फ्रूट घेतलेलं आहे संध्याकाळी आणि पाणी वगैरे पियालेली आहे. दिवसा पण मी पाणी प्यालेली, असं काय नाही दिवसभर मी पाणी नाही प्याली, दिवसा मी पाणी प्याली, चहा वगैरे पियालेली आहे मी. तसं तुम्ही करू शकता, जसं मी केलं तसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने करू शकता.
आत्मा मारून कुठलीही गोष्ट करू नका आणि ती देवाला पण पटत नाही. आपण आत्मा मारणार मग तो फायदा नाही ना, आपला आत्मा मारणार, आपला जीव येणार आतमध्ये, आपलं हे असणार, त्याच्यापेक्षा तुम्ही नका करू. मग आत्मा मारून कुठली गोष्ट करायची नाही आहे. देव बोलत नाही की आत्मा मारून तुम्ही मला हे करा म्हणून बोलवा. उलट आपण आपल्या इच्छाशक्तीने जसं होईल तसं तुम्ही करा, पण ह्याच्याने मस्त आतल्या मनाने एकदम अंतःकरणाने पूजा करा की नक्कीच आपल्याला कोणताही देव असेल तर ते आपल्याला मदतीला धावून येतो. माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे. आणि सोळा सोमवार खूप छान आहे व्रत, हे तुम्हाला मी दाखवलं कसं करायचं आहे ते, तसं तुम्ही करून बघा. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. मी चुरम्याचा प्रसाद चढवणार आहे तो पण मी तुम्हाला दाखवते मी. तर चला भेटूया आपण नवीन एका परत व्हिडिओमध्ये.